नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चिखली कराड या ठिकाणी. तर चंद्रकांत गावडे सर आहेत, त्यांना खूप सुंदर असा ऊसाचा रिझल्ट आलाय. तर काय रिझल्ट आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट वापरले?
माझं नाव कृष्णकांत रामचंद्र गावडे, अं,
हां
चिखली सातारा.
तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर, तर हे प्रोडक्ट वापरायच्या आधी तुमच्या ऊसाची परिस्थिती काय होती ना, आता वापरल्यानंतर काय आहे?
पहिला ऊस यायचा पण असा खोटरून बारीक व्हायचा.
हां
आता ह्याच्यामुळे अशी जाडी उंची वाढली आहे, काळोखी आहे आणि आमच्या मना म्हणजे म- असं मनाजोगा ऊस आला आहे.
बर, तर म्हणजे की बाबा ह्याच्या अगोदर जमीन पूर्णपणे खडकाळ आहे, असा ऊस कधीच आला नाही ह्याच्या अगोदर, सगळा पूर्णपणे दगड आहे खाली, तरी सुद्धा तुम्ही समाधानी आहेत हे प्रोडक्ट वापरून सनेजचे, बरोबर?
हो, खडखड आहे. नाही काय खडू कसं हो, दगड आहे. हो हो आहेच. बरोबर.
तर बघा मित्रांनो, जसं सरांचं म्हणणं आहे की बाबा ह्याच्या अगोदर असा ऊस कधीच आला नव्हता, कारण जमीन पूर्णपणे खडकाळ आहे, एवढी कांडीची साईज असेल, लांबी असेल, उंची असेल, तुम्हाला काय वाटतं टनेज वाढणार?
हा, वाढणार शंभर टक्के.
वाढणार ना?
हो आहे.
तर तुम्ही खुश आहेत प्रोडक्ट वापरून, बरोबर? तर मित्रांनो, सनेजचे प्रोडक्ट वापरल्यामुळे शेतकरी खूप खुश आहेत, कारण रिझल्ट तसा आहे मित्रांनो. एवढ्या खर खडकाळ जमिनीवरती जर रिझल्ट भेटू शकतो तर मला सांगा, काळी माती असेल, चांगली माती असेल, त्या ठिकाणी तर किती सुंदर असा रिझल्ट भेटू शकतो. मित्रांनो, रिअली सनेजच्या प्रोडक्टचे खूप सुंदर असे रिझल्ट आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पण प्रोडक्ट सनेजचे वापरण्यासाठी wish you health, wealth, happiness. Thank you.